आता आम्ही सध्या असं जे
चिनबिन.
चिनबिन आहे, काय करावं हेच आम्हाला सुचत नाही.
आता तुम्हाला काय करावं ऍक्च्युली खरं सांगायचं तर सुधरत नाही. दादांचा राष्ट्रवादी प्रवेश जवळजवळ फायनल झालेला आहे, त्यांचं तिकीट फायनल झालेलं आहे. तर आता आज जवळजवळ ह्या मतदारसंघात सेनेला स्थापन होऊन 40 वर्ष झाली. 40 वर्षांपासून म्हणजे तुम्ही आज फक्त आणि फक्त धनुष्यबाण एक धनुष्यबाण असंच मतदान केले, तुम्ही उमेदवार पाहिले नाही, काहीच पाहिलं नाही. तर ह्यावेळी प्रथमतः अशी परिस्थिती असणार आहे की तुमच्या येथे शिवसेनेचा उमेदवारच नसणार.
बरोबर.
तर आता तुमची मतदानाबद्दलची भूमिका काय? कारण तुमच्या समोर जे ऑप्शन आहे, जे दोन पर्याय उपलब्ध आहेत, ते पण असे आहेत की तेही दोघे शिवसेने जरी आले असतील मागे तर तिकिटासाठी आले होते किंवा तिकिटांच्याच अपेक्षेने आले होते, आणि त्यांनी सेना जी सोडली आहे ती पण खास तिकिटासाठी सोडली. आता त्यांच्यापैकीच एक पर्याय निवडायचा आहे. तर तुमची आता ह्या याला परिस्थिती, तुम्ही कुणाला मतदान करणार?
आम्ही एक कडवट शिवसैनिक म्हणून आमची जी शाखा आहे निगोटाडीची ही 92ला स्थापन झाली. 92 पासून आम्ही कडवटपणे फक्त सेना एकच सेना, दुसरा आमचा विषय नाही.
आजपर्यंत
आम्ही खंदे बाळासाहेबांचे समर्थक आहोत.
हा बरोबर.
बाळासाहेब सोडून कोणी जरी आमच्या समोर आला, ते जसं म्हणतात दगड जरी दिला तरी आम्ही साहेबांच्या उभे राहू, मागे उभं राहू. तसे आम्ही एकनिष्ठ शिवसैनिक आंबेगाव तालुक्यातला असं सांगतोय का आम्हाला कोणी जरी दिलं तरी तो शिवसैनिक पाहिजे आणि शिवसेनेच्या चिन्हावर, शिवसेनेच्या चिन्हावर निवडून उमेदवार आला तर
हा, तर आता तुम्हाला दगड जरी दिला तरी तुम्ही फक्त धनुष्यबाण पाहत होतात. आता तो धनुष्यबाण तुम्हाला पोलिंग बूथवर, पोलिंग मशीनवर दिसणार नाही.
पोलिंग मशीनवर दिसला जर नाही तर आम्ही दोघांचे पण कामं करणार नाही. जे कोणी विरोधक असतील, जे कोणी उमेदवार असतील, आम्ही मत एका वेळेस गोठू, नोटाला देऊ, पण याला मतदान नाही करणार. आमचे जोपर्यंत डोळे आहेत, आमचे जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत राष्ट्रवादी किंवा अन्य चिन्ह हे आमच्या समोर एकदम तुच्छ आहे. आम्ही फक्त मानतो ते बाळासाहेबांनी वरून जर उद्धव साहेबांनी जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही वागणारी मंडळी आहोत.
आपण आता त्यांचा आदेशही जरी आला
नाही नाही, त्याप्रमाणे
आदेश आला मग नाही काही मग.
आंबेगाव तालुक्यात परिस्थिती अशी आहे, कोणी जरी काही म्हणलं तर माझ्यासारखा यांच्यासारखा जरी वरून बोलला तर आम्ही घरावर किंवा अन्य कुठे कुठं शिवसेना सोडून, उद्धव ठाकरेंची सेना सोडून जरी साहेबांनी उद्या आदेश दिला, आम्ही एकदम किरकोळ मंडळी आहेत. आम्ही एकदम किरकोळ, फक्त आम्ही शब्दाला जागणार आहेत. आमच्या डोक्यात एकच तत्व आहे, ज्यांनी पक्ष बदलला त्यांनी बाप बदलला, हे मानणारे शिवसैनिक आम्ही आहोत. त्यामुळे साहेबांनी जरी वरून सांगितलं तर आमचा हात तिथं कधीच जाऊ शकत नाही. आम्ही मत गोठू किंवा नोटाला देऊ, पण मतदान करणार नाही.
फार फार तर शांत बसू.
हा, फार शांत बसू, गप्प बसू आम्ही, पण मतदान नाही करणार.
तो आदेश आम्हाला तो मान्य नसतो, साहेबांनी जरी सांगितलं तरी, कारण आम्ही एक करवटपणे आम्ही आमच्या गावात आमच्या भावांना विरोध केला, आमच्या सख्या भावांना विरोध केला, पण पक्ष म्हणजे पक्षच. मी काय एका शब्दात सांगितलं, ज्यांनी पक्ष बदलला त्यांनी बाप बदलला असं म्हणणारी जात आमची आहे, त्यामुळे आम्ही कुठे हलणार नाही.
तर अशी परिस्थिती आहे की यांना जर धनुष्यबाण जर मशीनवर दिसलाच नाही तर हे मतदानच करायला जाणार नाहीत. एक वेळेस यांचं मत गोठवतील, परंतु आजपर्यंत त्यांच्या याच्यातून असं जाणवतं की पक्षाच्या कोणताही उमेदवार दिला, पक्षाने दगड दिला, यांची नाराजी असेल तर हे नाराज राहत होते, परंतु यांनी कधी पोलिंग बूथवर गेल्यावर यांची नाराजी लगेच दूर व्हायची, धनुष्यबाण पाहायचा, बटन दाबायचं आणि बाहेर निघून यायचं.
आपण केलेलं नाही ना आता.
पण आज कंडिशन अशी आहे की यांच्या समोर धनुष्यबाणच नाहीये.
आता दादांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर दादांनी इथून काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत महिलांच्या ट्रिपा काढल्या, चांगलं काम केलं, आम्ही त्याच्याबद्दल नाराज नाहीच, पण दादांनी हे जे पक्ष बदलायचं राजकारण केलंय हे आम्हाला भावलेलं नाहीये, त्यामुळे आम्हाला ते शक्यच होणार नाही. त्यांनी जरी किती चांगली कामं केली तर पक्ष बदलला जर नसतं, ते उद्धव साहेबांच्या जर आज बाजूने असते तर दादांना ह्या shirur loksabha मतदारसंघात प्रचार करायची सुद्धा गरज नव्हती. दादांनी फॉर्म भरून जरी दादा घरी बसले असते तरी 1001% दादा निवडून आले असते, ही आम्हाला गॅरंटी. फक्त पक्ष सोडायला नव्हता पाहिजे, ही आमच्या भावना आहेत.
पक्ष सोडायला
दादांनी कामं केली नाही असं काही नाही. आमच्या इथं याला फंड दिले समाज मंदिराला, आपण ज्या ज्यावेळेस पर्सनल दादाकडे गेलोय त्यावेळेस दादांनी कामं केलीच. फक्त एक विषय आम्हाला खटकला आणि तो आमच्या जिवारी लागणार आहे, जिवारी लागणार आहे. दादा जरी आम्हाला सांगून तिकडे गेले असते तरी आम्ही मान्य केलं नसतं, आम्ही ते मान्य केलं नसतं का साहेब तुम्हाला जायचं तुम्ही जा, पण आम्ही तिथे येऊ शकत नाही.
बरोबर.
आणि कोल्ह्यांच्या बाबतीत जरी ते सेनेकडे किंवा आघाडीकडून असतील तरी कोल्हे 5 वर्ष फिरकले नाही हा विषय नाहीच आहे. कोल्हे पण शिवसेना फोडून गेलेत. आमचा पक्ष म्हणजे आमचं जे आत्मा आहे तो शिवसेना आहे. आम्हाला कोणी लोक बावळटे म्हणले तर आमच्यावर काय फरक नाही.
आता अडचण तीच आहे की जी 40 वर्ष ज्या विचारधारेविरुद्ध संघर्ष करत तुम्ही आता आलात त्या विचारधारेचाच ऑप्शन तुमच्या पुढे पर्याय आहेत. आणि जे दोन्ही पर्याय, एकतर तुमच्याकडे अजितदादांची राष्ट्रवादी असेल किंवा पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, हे दोन पर्याय आहेत तुमच्याबरोबर.
किंमत नाही हो, गद्दारी करणार
साहेब आमच्याकडं
आणि त्याच्यानंतर दुसरी पण अडचण अशी आहे की जे दोन उमेदवार पण आहेत ते पण सेनेला सोडून गेलेले आहेत.
सोडून गेलेले.
आमच्या जर विषय जो आमच्यावर प्रहार करणार आहे आमच्या आत्म्यावर, तो शिवसेना सोडून केलेत म्हणजे ते आमच्या जखमा अजून आहेत तशाच आहेत.
आहेत.
त्यांचं नाव आलं तरी ते आमची जखम लगे अशी हा सरसरते, आम्हाला काही ते दम निघत नाही.
सळसळ.
इथून मग आम्ही भांडणं केली, मारामाऱ्या केल्या, 92 पासून तर तेच काम आहे. आजही मी निगुटवाडीत एक आमचे 7-8 जण आहेत, पण कडवटपणे उभे आहेत. कोणी फार बापाने सांगितलं तर पक्ष बदलणार नाही बाबा, हा विषय आमचा आहे.
यांनी पक्षासाठी मारामाऱ्या केल्या, भांडणं केली, शेवटपर्यंत कडवट सारखे सैन्याच्या परिस्थितीत उभे राहिले. हे निष्ठावंत शिवसैनिक आज द्विधा मनस्थितीत आहेत. एकतर पक्षाचा आदेश पाळायचा की निवडणुकीपासून अलिप्त राहायचं, कारण यांच्या समोर दुसरा आज पर्यायच नाहीये.
आता आम्ही सध्या असं जे
बरं का?
चिनबिन.
चिनबिन आहे, काय करावं हेच आम्हाला सुचत नाही.
आता तुम्हाला काय करावं ऍक्च्युली खरं सांगायचं तर सुधरत नाही.
अजून आम्हाला सुधरत नाही आणि मुळात ज्याला तिकीट भेटायचे त्यांनाही काही सुधरत नाही अजून.
आणि
हा, म्हणजे जो गोंधळ एक आता उमेदवारांच्या बाबतीत उमेदवारांचा झाला होता, तीच परिस्थिती आता इथे निष्ठावंत सैनिकांची आहे, त्यांनाही काही सुधरत नाही, तेही पूर्णतः
अजून त्यांचंही नक्की नाही माझ्या हिशोबाने. उमेदवाराच्या बाबतीत आहे, मतदाराच्या बाबतीत आहे, मतदाराच्या बाबतीत. हा,
आणि वैयक्तिक जर म्हणलं
चिनबिन झालेले आहेत,
गोंधळलेले आहेत,
बरं का साहेब,
ते गोंधळलेल्या मनस्थितीत आहेत.
गोंधळलेले आहेत.
आपलं काय म्हणणं आहे साहेब, वैयक्तिक जर म्हणलं पैसे घालून चार लोकांना देवधर्म घडवणारा आपण शिवाजीरावचं काय म्हणजे तो आपला विरोधक आहे असा विषय नाही, अमोल कोल्हे आपल्या विरुद्ध विरोधक आहे हा पण विषय नाही, पण पर्सनल स्वतःच्या खिशातून पैसे घालून 5-5 हजार महिला ह्याच्यापर्यंत काश्मीरपर्यंत,
हा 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 हम्म हम्म
अयोध्यापर्यंत आम्हाला
काश्मीर, अयोध्या, परत काशी, काशी कन्याकुमारी इथपर्यंत नेणारा एकमेव माणूस आहे.
कन्याकुमारी असेल. हम्म हा हा
ते परोपकाराचे त्याचे बिचारायचे, आपण त्याला नाकारित नाही. फक्त पक्ष आपल्या नसल्यामुळं, आपल्या पक्षात नसल्यामुळं दादांनी तिकडे उडी टाकल्यामुळं आपण त्यांच्या मागे थांबू
हा हा
जो आमच्या पक्षात नाही तो
शकत नाही.
म्हणजे तुमच्या दृष्टीने आढळरावांचे काम जरी चांगले असले तरी त्यांनी पक्ष बदलला,
आमचा नाही. पक्ष बदलला संपला तो.
बस बस विषय संपला.
तुमच्यासाठी ते संपले.
बस बस बस, आमचा दुसरा त्यांच्यावर काही रोष नाही.
आमच्या पक्षात नाही तो आमचा नाहीच ना, कोणी असू द्या.
आम्ही चांगल्याला चांगलंच म्हणणारी मंडळी आहोत.
म्हणजे मग तुम्ही आता ह्यावेळी मतदानापासून
अहो साहेब, एक झालं आता
आली
गोंधळलेलं जे सगळ्या आता तिकीट जे मागत आहे ते गोंधळलेले जे त्यांचं अजून आहे का नाही फिक्स ते बघू आता.
तुम्हाला एकच उदाहरण देतो, जास्त बोलत नाही.
जवळजवळ आता सिद्ध जवळ डिक्लेअर झालेलं आहे, त्यांचा उद्या प्रवेश ठरलेलाच आहे,
झालं ते क्लिअरच झालं.
वाहू प्रवेश व्हायचा त्यांना आमच्या शुभेच्छा.
म्हणूनच तुमच्या थोड्या
उद्या असं खोटं बोलणं हा आमचा विषय नाही. आम्ही जरी उमेदवार समोरचा कोणी असेल तर शिवसेनेशिवाय मतदान करणार नाही. पण आम्हाला कोणी सांगू द्या,
आता शिवसेना नाही तर
नाही आता.
विषय संपला,
मतदानच नाही,
हा
आमचा विषय क्लोज झाला.
यांची भूमिका अशी आहे, शिवसेना नाही तर मतदानच नाही. मतदारसंघात ह्या शेवटच्या 5 वर्षात
एकंदरीत
शिवाजीराव आढळराव पाटलांचं एखादं काम जे तुम्हाला आवडलं किंवा डॉक्टर कोल्हे साहेबांचं एखादं काम तुम्हाला आवडलं किंवा एखादा मुद्दा यांच्याकडून उपस्थित व्हायला पाहिजे होता झाला नाही, किंवा एखादं काम त्यांच्याकडून व्हायला पाहिजे होतं झालं नाही, असं एखादं काम.
आता कोल्हे साहेब तसं पाहिलं तर दादांचे, शिवाजीदादा आढळरावांचे बरेच काम या मतदारसंघामध्ये आहे आणि ते जनतेमध्ये सर्वसामान्य मिसळणारा एक सर्वसामान्याचा एक नेता आहे आणि आमच्या सर्वच शिवसैनिकांना दादा आमच्या शिवसेनेत असल्यामुळे वाटतंय का दादाला मतदान करावा असं आमचं इच्छा आहे.
हा हा पण ते आता राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढणार आहेत.
पण आता तिथे राष्ट्रवादीत लढत आहे, पण दादा व्यक्ती बघून आम्ही दादाला मतदान करणार आहे.
व्यक्ती हे व्यक्ती पाहून दादाला मतदान करणार आहेत. तुमचे काय?
सर, आम्ही पण दादाला मतदान करणार आहे.
दादांनाच मतदान.
तर काही व्यक्ती पाहून दादाला मतदान करणार आहेत, काही निष्ठावंत सैनिक आहेत, ते म्हणतायत जो मातोश्रीवरून आदेश येईल तो आदेश आम्ही मान्य करू. आणि काही निष्ठावंत सैनिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही मतदानच करणार नाही, कारण आम्ही जर सेनेचं चिन्ह जर मतदान केंद्रावर जर दिसलंच नाही तर आम्ही एक वेळेस त्या मतदानापासून अलिप्त राहू किंवा नोटाला बटन दाबू, पण धनुष्यबाण सोडून कोणत्याही चिन्हावर मतदान नाही. तुम्ही पाहत राहा political खिचडी.